हॅलो, अन्नपूर्णा स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मटण थाळी करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता कढईमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे. त्यासोबत काही खडे मसाले घातलेले आहेत, एक तमालपत्र, स्टारफूल आणि दोन वेलची. हे दोन मिनटं फ्राय झाल्यानंतर आपण त्यात एक बारीक कांदा चिरून घालणार आहोत. कांदा आपल्याला व्यवस्थित ब्र गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यात अर्धा चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि त्यासोबत एक चमचा आलं लसूण पेस्टही घालायची आहे. हे आपण मटणाला उकड काढण्यासाठी मसाला तयार करत आहोत. दोन चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा किलो मटण मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते ह्यात घालत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर तीन ते चार मिनिटाकरता झाकण ठेवायचं आहे. मिठामुळे ह्याला ऑटोमॅटिक पाणी सुटतं. साईडला आपण वाटणाची तयारी करून घेऊया. दोन मोठे कांदे मी चिरून घेतले होते, थोडं खोबरं भाजून घेतलेलं आहे, आलं लसूण भाजून घेतलेलं आहे, दोन मोठे कांदे भाजलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि थोडे खडे मसाले भाजून घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे मटणाला एक दोन मिनटं आपण वाफ काढून घेतलेली आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मी साईडला दोन ग्लास गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते आपल्याला गरम पाणी ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम पाणीच घालायचं, त्यामुळे मटण व्यवस्थित एकसारखं शिजतं. गरम पाणी ह्यात घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला एक छान उकळी आल्यानंतर आपण ह्याचं कुकरचं झाकण लावायचं आहे आणि चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त शिट्ट्या काढायच्या नाहीत, नाहीतर मग ते मटण पूर्ण गळून जातं, ओव्हर कुक होतं. पाच शिट्ट्या झाल्यानंतर आपण हे कुकरचं झाकण काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित मटण शिजलेलं आहे, गळलेलंही नाही आहे. आता हे साईडला घेऊन आपण जे वाटण मिक्सरमध्ये मगाशी बारीक केलं होतं ते आपण फ्राय करून घेत आहोत. एकाच वाटणाने आपण मटण सुक्का आणि मटण ग्रेव्ही करणार आहोत, वेगवेगळे वाटण करायची गरज नाही आहे. तेलामध्ये हे वाटण घालून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. अजिबात घाई करायची नाही आहे. मीडियम गॅसवर हे भाजायचं आहे. एक चार ते पाच मिनटानंतर ह्यात अर्धा चमचा हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण मटण शिजवताना त्यात मीठ घातलं होतं, त्यामुळे फक्त या वाटणापुरतं आपण ह्यात एक चमचा मीठ घालणार आहोत. जास्त मीठ घालायचं नाही आहे, नाहीतर ब मटणाची भाजी खूप खारट होईल. आता ह्या वाटणामधलंच एक चमचा वाटण आपण ग्रेव्हीकरता यूज करणार आहोत. मटणाची जी उकड काढली होती त्यातली उकड मी साईडला ठेवलेली आहे थोडीशी पाणी, आणि ग्रेव्हीकरता थोडं मटण वेगळं काढलेलं होतं, त्यामध्ये ह्यातलं एक चमचा वाटण घालून घेतलेलं आहे. आणि जे मटणचे पीस आहेत ते मी ह्या मसाल्यामध्ये घालून घेत आहे, जेणेकरून सुक्कं मटण आपलं तयार होईल. अशा प्रकारे आपलं सुक्कं मटण इथे तयार आहे. याला आपल्याला परत पाच ते सात मिनटं छान फ्राय करायचं आहे. हे मटण ग्रेव्ही करता दोन ते तीन पीस मी त्यात घातलेले आहेत आणि तेच वाटण यूज करून मटण ग्रेव्ही केलेली आहे. तुम्ही बघू शकता आपले तिन्ही आयटम तयार आहेत. आता आपण प्लेटिंग करूया. कांदा, लिंबू, मटणाची उकड, मटण रसा, मटण सुक्का, ज्वारीची भाकरी आणि गरमागरम पांढरा भात. अशा प्रकारे आपली मटण थाळी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.